दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रत्नागिरी रनपार खाडीत होणारी मासेमारी पाहण्यासाठी गेलेल्या तरुणांची होडी बुडाल्याची घटना मंगळवारी दुपारी रत्नागिरीतील फिनोलेक्स जेटीजवळ घडली आहे. सुदैवाने या ठिकाणी गस्त घालणाऱ्या पोलिसांच्या ही गोष्ट लक्षात आल्याने त्यांनी तातडीने बचावकार्य करत होडीतील 16 जणांना वाचवण्यात यश आले. त्यामुळे मोठा अनर्थ टळला. या सर्वांवर प्रथमोपचार करून त्यांच्या पालकांच्या व नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले. पावस तालुक्यात परशुराम जयंती उत्सवानिमित्त रनपार गावात आलेले काही स्थानिक ग्रामस्थ दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास पावस खारवीवाडा येथे सरस्वती नावाची होडी घेऊन रनपार खाडीत फिरण्यासाठी गेले होते. या सर्वांना खाडीतील मासेमारी पाहायची होती. ही होडी फिनोलेक्स जेटी समोर आली असता अचानक बुडू लागली. त्याचवेळी पूर्णगड सागरी पोलीस स्थानकाच्या हद्दीमध्ये सागरी कवच अभियानाअंतर्गत गस्त सुरू होती. या गस्ती दरम्यान खाडीत होडी बुडत असल्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रत्नदीप साळोखे यांच्या निदर्शनास आले. त्यांनी तातडीने फिनोलेक्स कंपनीच्या 2 बोटींच्या सहाय्याने घटनास्थळी जाऊन बुडणाऱ्या 16 जणांना वाचवले. या सर्वांना सुखरूप किनाऱ्यावर आणण्यात आले. मात्र या दुर्घटनेत होडी पाण्यात बुडाली आहे.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.